फ्रोजन मासा आणि बर्फातला मासा ह्या दोन कन्सेप्टच मुळात वेगवेगळे आहेत.
ओके.
हा मासा एका ठराविक टेम्परेचरला ब्लास्ट फ्रीज केला जातो. म्हणजे त्याचं टेम्परेचर हे मायनस फॉर्टी डिग्री एवढं ब्लास्ट फ्रीज केलं जातं आणि हा मासा उतरण्याची प्रक्रिया ह्या ब्लास्ट फ्रीजमुळे थांबते.
ओके. ओके.
त्याचं टेक्स्चर, त्याचा दर्जा हा जसाच्या तसा राहतो, जसा ताजा मासा आपण घेतो.
नमस्कार मंडळी, मी सध्या आलेलो आहे व्ही जी फ्रोजन फूड्स या स्टोअरमध्ये. रत्नागिरीच्या नाचणे रोडच्या जवळ स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहाच्या बाजूला हे स्टोअर आहे आणि यांची खासियत म्हणजे बाराही महिने या ठिकाणी तुम्हाला सुरमई तसेच पापलेट, त्यानंतर बांगडा असेल किंवा प्रॉन्स असेल हे तुम्हाला मिळतात या ठिकाणी उत्तम दर्जाचे. तर नेमकी या सगळ्याची प्रोसेस काय असते आणि आणखी कोणते प्रॉडक्ट्स आहेत याविषयीच आपण माहिती घेऊया. रोशन वरेकर सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आणि आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार. धन्यवाद.
तर बऱ्याच माझा पहिला प्रश्न हा आहे की ज्यावेळेला मला माहिती मिळाली आपल्या स्टोअरविषयी, आमच्या घरी घरीसुद्धा पाहुणे आले होते आणि त्या निमित्ताने इथे सुरमई घेण्यासाठी मी आलो होतो. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये हे कन्फ्युजन असतं की Frozen fish म्हणजे नेमकं काय. बऱ्याच जणांना असं वाटतं की जो फिश मार्केटमध्ये बर्फातला फिश असतो तोच फ्रोझन की काय असं, किंवा त्याच्यामध्ये काहीतरी केमिकल मारून त्याला स्टोअर करतात की काय, असे बऱ्याच जणांना ते मिसअंडरस्टँडिंग असतं.
बरं
तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला सांगा की Frozen fish म्हणजे नेमका काय कॉन्सेप्ट आहे?
बरं आता तुम्ही म्हणालात तसंच की फ्रोझन मासा आणि बर्फातला मासा ह्या दोन कन्सेप्टच मुळात वेगवेगळे आहेत.
ओके.
आपल्याकडे जो मार्केटमध्ये मासा मिळतो हा बर्फातला मासा असतो.
हम्म.
आपल्याकडे जो मासा मिळतो गदरे कंपनीचा हा फ्रोझन मासा असतो.
हम्म.
फ्रोझन मासा म्हणजे काय की कंपनीला जे मासे सप्लाय करतात हे सप्लायर्स ठरलेले आहेत आणि त्याच ठराविक सप्लायर्स कडून हा मासा घेतला जातो, जो चांगल्या क्वालिटीचा असतो, ज्याचा दर्जा चांगला असतो.
हम्म. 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 हम्म.
हा मासा घेतल्यानंतर हा मासा एका ठराविक टेम्परेचरला ब्लास्ट फ्रीज केला जातो.
हम्म.
त्याचं टेम्परेचर हे मायनस फॉर्टी डिग्री एवढं ब्लास्ट फ्रीज केलं जातं आणि त्यामुळे काय होतं की माशाचं जे डिकम्पोजिंग होतं, म्हणजे विघटन होतं आणि ते विघटन होताना ज्या वेळेला मासा आपण आपल्या लोकल इथल्या भाषेत म्हणतो मासा उतरतो, हा मासा उतरण्याची प्रक्रिया ह्या ब्लास्ट फ्रीजमुळे थांबते आणि हा मासा विदिन अ वर एक तास ते दीड तासामध्ये हा पूर्ण फ्रीज केला जातो, पूर्ण म्हणजे दगडासारखा कडक होतो मासा, दगडासारखा कडक होतो.
ओके. ओके. हम्म. हम्म. ओके. हम्म. कडक होतो एकदम. हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याची क्वालिटी, त्याचं टेक्स्चर, त्याचा दर्जा हा जसाच्या तसा राहतो.
हं.
जसा ताजा मासा आपण घेतो, म्हणतो आपण मार्केटमधून ताजा मासा आणला आणि तो जातो तसा त्याचा दर्जा राहतो.
हं. हं. हं.
त्यामुळे त्या माशाची चव बदलत नाही, त्या माशाचं टेक्स्चर बदलत नाही, त्या माशाची गुणवत्ता ही जशीच्या तशी राहते.
हं.
हा मासा चाळीस डिग्रीला ब्लास्ट केल्यानंतर हा एक ठराविक दिवसानंतर, एक चार दिवसांनी पाच दिवसांनी हा मासा मशीनवर कट केला जातो, ज्यामुळे त्याचा थिकनेस, त्याची लांबी किंवा त्याचा जी जाडी आहे ही एक समांतर मिळते आपल्याला, सगळे पीस एकाच साईजमध्ये मिळतात.
ओके. हं.
आणि त्याचं टेम्परेचर हायजीन, पूर्णपणे हायजीन, स्वच्छ ह्याच्यामध्ये तो धु म्हणजे क्लीन केला जातो, क्लीन केला जातो आणि त्याच्यामध्ये तो स्वच्छ टेम म्हणजे वातावरणात आणि तो फ्रीज केला जातो आणि मायनस अठराला तो नंतर फ्रीजमध्ये ठेवला जातो, ज्यामुळे त्याची गुणवत्ता ही कायम राहील.
हं. क्लीन केला जातो. हं. हं. बरोबर.
म्हणजे ताजा मासा आपण आणल्यानंतर तो बरेच वेळेला आपण आपल्या साध्या फ्रीजमध्ये ठेवतो की जिथे मासा थोड्या दिवसांनी त्याची चव बदलते.
हं.
बरेच वेळा तुम्ही बघितलं तर एक दिवसानंतर दोन दिवसानंतर त्याच्या चवीत बदल होतो, तसं इथे होत नाही.
बरोबर. हां, थोडी बदल होतो. बरोबर.
फ्रोझन माशामध्ये तुम्ही आज आपण मासा आणलाय तो जर मायनस अठरा टेम्परेचरला आपण व्यवस्थित मेंटेन केला तर त्याची चव ही पंधरा दिवसांनी एक महिन्यानंतर ही तशीच राहणार आहे, त्याचा दर्जा पण तसाच राहणार आहे, त्याच्यात कुठच्याही प्रकारचा बदल होत नाही.
हं. ओके.
त्यामुळे ही आपली मानसिकता जी आहे की बर्फातला मासा आणि फ्रोझन मासा हे दोन्ही वेगवेगळ्या पद आहेत आणि लोकांनी हे आता मनातून काढून टाकलं पाहिजे की फ्रोझन मासा म्हणजे चांगला नाही, ताजा नाही, असं नाही आहे.
ओके. हं. हं. हं.
तर ताजा मासाच हा खूप कमी हा फ्रीज केला जातो, ब्लास्ट फ्रीज केला जातो आणि त्याच्यामध्ये त्याचं टेम्परेचर, त्याच्या ह्या गोष्टी सगळ्या मेंटेन राहतात आणि माशाची क्वालिटी ही कस्टमरला किंवा खाणाऱ्याला जी चांगली क्वालिटी मिळते, जी आपल्याला ताजा मासा आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती चार दिवसांनी आठ दिवसांनी मिळणार नाही.
फ्रीज केला जातो. हं. हं. हं.
आणि आपल्याकडे हे सगळे मासे बाराही महिने उपलब्ध असतात.
बरोबर. ओके.
कधी या, सकाळी दहा ते सात ह्या आपल्या स्टोअरचा टाईम आहे, याच्यात कधी या आपल्याला हा मासा त्याच क्वालिटीचा मिळेल आणि त्याचा दर्जा कायम हा चांगलाच राखला जाईल.
तर मंडळी, आता व्हीजी फ्रोझन फूड्स या स्टोअरमध्ये कोणकोणते प्रॉडक्ट्स मिळतात त्याविषयी माहिती घेऊया. मागे एकदा मी आलो होतो त्यावेळेला हे पॅकेट मी घेतलं होतं अ, सुरमईचं, पण आणखी सुद्धा इथे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत, तर आपण सरांकडून माहिती घेऊया. तर सर, एक एक करून आम्हाला आता अ, प्रत्येक प्रॉडक्टविषयी आपल्या व्ह्युअर्सना एक व्यवस्थित माहिती.
ओके, सर्वप्रथम हे आपले मसाला सुरमई म्हणजे साधारण दीडशे ग्रॅमचा पीस आहे, अखंड पीस.
ओके. ओके. हं.
त्याला पूर्ण मसाला लावलेला, आपला कोकणी ऑथेंटिक मसाला आहे.
हं.
हा मसाला लावलेला आहे. हा पीस आपण घरी न्यायचा आहे.
हं.
एक थोडा वेळ बाहेर ठेवून त्याचं नॉर्मल रूम टेम्परेचरला आला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्या आवडीनुसार तांदळाचं पीठ, रवा, आपल्याला जशी आवड असेल त्याप्रमाणे आपण त्याला लावायचं आणि फ्राय करायचं आहे.
हं. हं.
याच्यामध्ये बाकी काय नाही, जिथे सिंगल्स, बॅचलर्स आहेत किंवा घर एकटाच खायचं आहे त्या लोकांसाठी हा उत्तम प्रॉडक्ट आहे.
ओके. हं. ओके.
हा झाला आपल्या सुरमईचा.
ओके.
तसाच आपला येतो मसाला बांगडा.
हं. ओके.
मसाला बांगड्याचं सुद्धा तसंच आहे, पूर्ण कट अँड क्लीन मसाला लावलेला आपला कोकणी ऑथेंटिक.
हं. हं.
याला पण तसंच आवडीनुसार तांदळाचं पीठ, रव्याचं पीठ, रवा आपल्याला ज्या आवडीनुसार आपण लावायचं आहे, फ्राय करायचं आहे, डीप फ्राय, शॅलो फ्राय आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे आणि आपल्याला करायचं आहे.
ओके. हं. हं. ओके. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे मसाला काही लावायची गरज नाही.
काही गरज नाही, सगळं हे रेडी, दोन्ही रेडी प्रॉडक्ट आहेत.
ओके.
म्हणजे फक्त न्यायचं आहे तुम्ही, त्याला तांदळाचं पीठ किंवा रवा नाही लावला तरी आपल्याला चालणार आहे.
ओके.
नेऊन नुसता फ्राय करायचा, फक्त रूम टेम्परेचरला आणायला पाहिजे, नाहीतर तो शिजणार नाही.
ओके. ओके. आणि क्लीन वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
क्लीन सगळं सगळं कट अँड क्लीन करून पूर्ण त्याला मसाला लावलेला आहे.
ओके.
मॅरिनेशन प्रॉपर आपला ऑथेंटिक कोकणी मसाला लावून त्याला मॅरिनेशन केलेलं आहे.
ओके. बॅचलर्ससाठी किंवा मी म्हणेन की जे सिंगल पर्सन राहत असतात त्यांच्यासाठी.
सिंगल्स आहेत पर्सन किंवा घरात कधी कधी काय होतं की आपल्या घरात एकटाच कोणतरी खाणार असतो आणि मग करायचा प्रॉब्लेम येतो की मग अरे करायला कसं सांगायचं, करायचं नाही.
बरोबर, हां.
मग हे ज्याला फक्त नुसतं शेगडी पेटवायची आणि फ्राय करायचं एवढं माहिती आहे, एवढंच त्याच्यामध्ये आहे.
आणि फ्राय करायचे. ओके.
त्याच्यामध्ये फार काय वेळ पण वाचतो आणि तेवढंच पाहिजे तेवढंच आपल्याला घेता येतं.
वेळ पण वाचतो याच्यामध्ये. बरोबर. ओके.
ओके, त्याच्यानंतर पुढचं आपलं हे आहे जम्बो सेरफिश, सेरफिश सुरमई, ज जम्बो सुरमई म्हणजे साधारण हे याच्यामध्ये सहा ते सात पीस आहेत एक किलोमध्ये, सगळे कट अँड क्लीन आणि जवळजवळ सगळे पीस एकसारखे आहेत.
Okay. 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 Jumbo surmai. Okay. ओके. हं. ओके. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही लहान मोठा असा फार लहान मोठा नाही आहे, सत्तर ते ऐंशी टक्के समान असे पीस आहेत हे.
हं. ओके.
आणि हे पीस पण तसेच आहेत की जिथे घरी पाहुणे आले सगळ्यांना सेम साईज द्यायला पाहिजे, म्हणजे त्याला मोठा दिला मला छोटा दिला असं होणार नाही आपल्या याच्यामध्ये.
हां, सगळ्यांना सेम साईजचे पीस आम्हाला द्यायचे. मला <chuckles> बरोबर. हां.
त्यामुळे हे आहे, हे जम्बो सुरमई आहे, म्हणजे मार्केटमध्ये हे पण बऱ्यापैकी आवडते.
ओके. बरोबर.
त्याच्यानंतर दुसरे छोटं त्याच्यापेक्षा पॅकेट आहे प्रीमियम सुरमई.
हे मी नेलं होतं.
हा, हे तुम्ही नेलं होतं, त्याच्यामध्ये थोडा लहान साईज आहे, किलोला साधा सॉरी अर्धा किलोमध्ये आठ ते दहा पीस येतील छोट्या साईजमध्ये, पण हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, ते आपण बघितलं ते मोठं पॅकेट आहे.
हां. हं. ओके. हं. ओके. ओके.
आता त्याच्यानंतर आपल्याकडे आवडीचा दुसरा विषय म्हणजे कोळंबी.
ओके.
कोळंबीमध्ये आपलं छोटं हे पॅकेट आहे, पाव किलोचं पॅकेट आहे, साधारण सोललेलं आहे, कट अँड क्लीन.
हं. ओके.
म्हणजे त्याच्यामध्ये घरी जाऊन काही करायचं नाही आहे, रूम टेम्परेचरला आणायचं आणि पुढे आपल्याला आपल्या आवडीचा मसाला, आपल्याला जसं काय पाहिजे, फ्राय हवं असेल तर फ्राय, कोळंबी मसाला हवा असेल तर कोळंबी मसाला, असं करायचं आहे.
ओके. हं. हं. हं.
याच्यामध्ये साधारण चाळीस ते पन्नास पीस येतात, म्हणजे एक तीन ते चार लोक जसं आपल्या आवडीनुसार आपण ते हे करू शकतो.
ओके. बरोबर.
आणि तसंच ह्याच्यामध्ये आपलं एक दुसरं हे मोठं पॅकेट आहे एक किलोमध्ये, हा कोळंबीचं, याच्यामध्ये साधारण एक साठ सत्तर पीस येतात.
ओके, कोळंबीचं. ओके, हां.
हे एक किलोमध्ये मोठं पॅकेट, थोडा त्याच्यापेक्षा मोठा साईज आहे.
हं. हं. ओके.
असे हे आपले आत्ता माशामध्ये म्हणजे रॉ प्रॉडक्टमध्ये आपल्याकडे ही व्हरायटी उपलब्ध आहे, अवेलेबल आहे आणि ही वर्षाचे बारा महिने आपल्याकडे उपलब्ध असते.
हं. अवेलेबल आहे. पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, कधीही आपल्याला ह्या साईजचा सुरमई सुद्धा कधीही मिळेल.
पावसाळा असो, हिवाळा असो, काही असो. हो हो. या हा या साईजचा मोठ्या साईजचा सुरमई सुद्धा कधीही मिळेल, छोट्या साईजची सुद्धा कधीही मिळेल.
ओके. ओके.
म्हणजे असं नाही आहे की अमुकच वेळेत आलं की मिळेल, पावसाळा आहे मग पावसाळ्यात मिळणार नाही.
ओके. हं. बरोबर.
परत तोच दर्जा, तीच क्वालिटी, म्हणजे सगळं सेम, काही फरक नाही.
हं.
तेच आपल्याला कायमस्वरूपी मिळणार आहे वर्षाचे बारा महिने.
ओके. ओके. ह्याच्यामध्ये आणखीन एक अ, म्हणजे शंका आली म्हणून विचारतो.
हम्म.
आता हे कट अँड क्लीन आहेत, म्हणजे दोरे वगैरे सगळे काढून त्याच्यातले?
हम्म. दोरे वगैरे काढलेले आहेत. हो हो हो, पूर्ण व्यवस्थित धुतलेलं आहे.
ओके, पूर्ण व्यवस्थित धुतलेले आहेत. घरी जाऊन फक्त मला नॉर्मल टेम्परेचरला आणून मॅरिनेशन करायचं आहे.
नॉर्मल टेम्परेचर मॅरिनेशन करून करायचं आणि पुढे आपल्या आवडीनुसार फ्राय, मसाला काय आपल्याला जसं आवडेल तसं आपण करून घ्यायचंय.
ओके. ओके. आणखी एक अ, शंका आहे ती म्हणजे आता ही अ, म्हणजे ह्या ज्या आता कोळंबीचे पॅकेट्स आहेत, अ, मार्केटमध्ये ज्यावेळेला मी घेतो त्यावेळेला अ, त्याच्यावरचं जे काही त्याचे आणखी अंग असतात त्या सकट त्याचं वजन केलं जातं.
हम्म. हम्म. हो
म्हणजे एक किलो कोळंबी जरी मी घेतली तरी ती साफ करून त्यातलं बरंचसं वेस्ट मध्ये जातं.
हो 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 घेतली, साफ करून त्याच्यातलं वेस्ट वेस्टेज जाऊन, हा याच्यामध्ये काही नाही.
तसं ह्याच्यामध्ये नाही आहे. ओके. ही एक किलो प्युअर खायची कोळंबी आहे.
हा हा त्याच्यामध्ये फक्त त्याच्यामध्ये एक दुसरा मुद्दा एक सांगेन की कसं असतं कोळंबीमध्ये, कोळंबी एकमेकांना चिकटू नये, म्हणजे आपण जर ती फ्रीज केली तर चिकटू नये याच्यासाठी याच्यावरती वॉटर ग्लेझिंग दिलेलं असतं, कारण ती चिकटू नये.
हं. हां. हां. ओके.
चिकटली तर आपण सोडवताना ती एकमेकाला चिकटेल आणि त्याचं पूर्ण टेक्स्चर, त्याचा जो काय तुटेल आणि खराब होऊ शकेल, चांगलं दिसणार नाही किंवा ती आपण पण खाताना चांगलं दिसणार नाही.
हां, ते तुटेल असं. हां, दिसताना चांगलं दिसणार नाही. बरोबर. हां, बरोबर.
त्यामुळे त्याला वरती कोटिंग थोडंसं दिलेलं असतं वॉटर ग्लेझिंग, आणि ते गरजेचं आहे.
ओके.
ते जर नाही दिलं तर ती अशी सुट्टी राहणार नाही, त्यामुळे ते गरजेचं आहे.
ओके.
अदरवाईज त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं वेस्टेज नाही. तुम्ही घेणार आहात त्याच्यातलं मॅक्झिमम यील्ड आपल्याला त्याच्यामध्ये मिळेल. तसं आपण म्हणजे बाजारातून आणल्यानंतर ते सोलतो, त्याचं वजन कमी होतं, त्याच्यामध्ये पाण्याचं पण वजन केलेलं असतं, त्यामुळे ते अजून कमी कमी होतं.
ओके. हं.
म्हणजे साधारण एक किलो घेतली तर असं एक चारशे ग्रॅम, साडेचारशे ग्रॅम एवढीच मिळते.
हं. ओके.
म्हणजे तुलना केली तर आपल्याला इथे काहीच कष्ट नाही आहेत.
हो, हो.
फक्त घरी न्यायचं, पॅकेट ओपन करायचं, रूम टेम्परेचरला आणायचं, मॅरिनेशन करायचं आणि हो हो ज्या प्रकारे कुक करायचं, फ्राय करायचं आपल्या आवडीनुसार असं.
राईट. हां. मॅरिनेशन करायचं आणि त्यानंतर ज्या प्रकारे आपल्याला कुक करायचं किंवा फ्राय करायचं असेल. ओके. ओके. तर ही आपल्याकडे फिश.
ही आपल्याकडे फिशमध्ये ही आपल्याकडे एवढी व्हरायटी आहे.
ओके. तर सर आता मला आज थोडेसे असे प्रॉन्स आणि त्यानंतर सुरमई एक अर्धा किलो मला एक दोन पॅकेट द्या, मग त्याचा रिव्ह्यू नक्की मी यूट्यूब व्हिडिओमध्ये पोस्ट करीन.
आपल्याकडे हे आपले प्रॉन्स आहेत, ओके, आणि आपली सुरमई, प्रीमियम सुरमई ही एक आहे.
ओके. ओके. येस.
ओके,
तर मंडळी हे आता घरी जाऊन आपण कुक करणार आहोत आणि त्यानंतर याचा रिव्ह्यू जो काही असेल तो सुद्धा या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
तर मंडळी, व्ही जी फ्रोझन फूड्समधून आपण सुरमई आणि कोळंबी घेऊन आलो होतो. तर मेकिंग प्रोसेस जी काही होती ती आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेली आहेच. सो आता टेस्ट करून बघूया की कसं झालंय हे सगळं. सुरुवात करूया आपण ऑब्व्हियसली कोळंबीपासून. हम्म. एकदम सॉफ्ट आहे आणि मॅरिनेशन पण आपलं एकदम प्रॉपर झालं आहे. विशेष म्हणजे कोळंबी पूर्ण क्लीन केलेल्या होत्या, दोरे वगैरे जे असतात ते सगळं काढलेलं होतं, त्यामुळे आपला वेळ खूप वाचतो मेकिंग प्रोसेसमध्ये.
हम्म. छान झाले सुरमई पण, भारी आहे, सही आहे, मस्त आले. हम्म. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईबसुद्धा करा.